हॉटेल व्यवसायाच्या ईर्षेतून गळा दाबून खून, खालापूर पोलिसांनी 24 तासांच्या आत बेड्या ठोकून आरोपींना केले गजाआड. हॉटेल व्यवसायाच्या ईर्षेतून गळा दाबून खून करणाऱ्या आरोपींना खालापूर पोलिसांनी 24 तासाच्या आत बेड्या ठोकून गजाआड केले आहे. कलोते येथे महेश भंडारी यांच्या जागेमध्ये भानुदास भिवा चौधरी यांचे प्रेत आढळून आले. या घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन खुनाच्या गुन्ह्याचा तपास सुरू करत 24 तासात आरोपींना अटक केली. भानुदास चौधरी, वय 54 वर्ष, यांचा कलोते फाट्यावर वडापाव चहा विक्रीचा व्यवसाय आहे. 10 मे रोजी हॉटेल बंद करून चौधरी हॉटेलमध्ये झोपले होते. दुसऱ्या दिवशी हॉटेल उघडल्यानंतर चौधरी दिसले नाहीत. त्यामुळे त्यांचा शोध घेतल्यावर त्यांचा मृतदेह हॉटेलच्या पाठीमागे आढळून आला होता. उपविभागीय पोलीस अधिकारी विक्रम कदम, पोलीस निरीक्षक मिलिंद खोपडे यांच्या पथकाने पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांच्या नेतृत्वाखाली या प्रकरणातील आरोपींना 24 तासाच्या आत अटक केली. Bureau report, Sanwad Marathi live, Khalapur.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.